नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 8 मे 2024 येवला बाजार समितीतील आपण कांदा आवक आपण बघू शकता. तर मग मित्रांनो, आज आवक थोडीशी कमी आहे सोमवारपेक्षा, ही बघू शकता. इकडे थोडीशी दोन एक लाईनीची जागा बाकी आहे. तर मग चला मग सुरू करूया येवला काय उन्हाळा कांदा बाजार भाव. दररोजचे कांदा बाजार भाव जाणून घेण्यासाठी आपल्या Royal Baliraja YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक इतर शेतकरी मित्रांनाही शेअर करत चला, जेणेकरून त्यांनाही कांदा बाजार भाव इकडे जाते नाही. चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आपण सगळे व्हिडिओ बघता पण काय सबस्क्राईब करत नाही, तेवढं सबस्क्राईब करून घेत चला. बघू शकता मित्रांनो, गोल्टी क्वालिटी, आश क्वालिटी गोल्टी, भुरकट गोल्टी सगळी तर पण निघलेली. काय भाव गेले काका ही?
601 रुपये.
601 रुपये ही गोल्टी पाहिल्यास नाही ना गेली. कांद्याची क्वालिटी पण बघू शकता. ही पावती ही बघू शकता मित्रांनो, भुरकट क्वालिटीची गोल्टी, गोल्टीची आपण क्वालिटी बघू शकता. काय भाव गेली काका? 276 रुपये गोल्टी गेली. गोल्टीची आपण क्वालिटी बघू शकता. ही पावती आहे. ही बघू शकता मित्रांनो, कांद्याची क्वालिटी, आश क्वालिटीचा कांदा आहे, आपण क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला बाया?
890.
890 रुपये हा कांदा गेला. कांद्याची आपण क्वालिटी बघू शकता. ही पावती आहे. ही बघू शकता मित्रांनो, गोल्टीची क्वालिटी, आश क्वालिटी गोल्टी, गोल्टी आपण बघू शकता. भुरकट काय भाव गेली काका ही?
587 रुपये.
587 रुपये गोल्टी गेली. बघू शकता ही पावती. मिडियम क्वालिटीचा कांदा आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेले मामू? 1493 रुपये हा कांदा गेला. कांद्याची आपण क्वालिटी बघू शकता मिडियम साईजमध्ये. ही पावती आहे. हा बघू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचा माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, सगळे एक सारखा कांदा आहे. काय भाव गेले बाबा?
1626.
आणि सोमवारी काय भाव गेले ते?
1926.
किती फरक पडला आज?
300 रुपयाचा फरक पडला ना.
तर मग बघू शकता मित्रांनो, सोमवारपेक्षा आज 300 रुपयाचा फरक पडलेला आहे कांद्याच्या भावात. कांद्याची आपण क्वालिटी बघू शकता. ही पावती आहे. चला काका,
1561.
1561 रुपये हा कांदा गेला. कांद्याची आपण क्वालिटी बघू शकता. ही पावती आहे.
जरा
हा बघू शकता मित्रांनो, आज क्वालिटीची बुरकट क्वालिटीची गोल्टी, गोल्टीची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेली काका? 361 रुपये बुरकट गोल्टी गेली. बघू शकते कांद्याची क्वालिटी. ही पावती आहे.
अरे काय येत नाही ना पण ते व्हिडिओ.
हा बघू शकता मित्रांनो, सगळे एक सारख्या क्वालिटीचा टॉप क्वालिटीचा माल आहे. कांद्याची आपण क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका?
1648.
आणि काल काय भाव गेलता?
1850.
बघू शकता मित्रांनो, आज थोडीशी भाव डाऊनच आहे. कांद्याची आपण क्वालिटी बघू शकता. ही पावती. हा बघू शकता मित्रांनो, मिडियम क्वालिटीचा कांदा, कांद्याची आपण क्वालिटी बघू शकता. सगळं एक सारखा माल आहे. काय भाव गेला बाया?
1590.
1590 रुपये हा कांदा गेला. कांद्याची आपण क्वालिटी बघू शकता. ही पावती आहे. ही बघू शकता मित्रांनो, गोल्टी क्वालिटी थोडीशी चिंगळी मिक्स गोल्टीमध्ये बघू शकता. कटी सगळे. काय भाव गेली?
552 गेलेले आहे.
552 रुपये ही गोल्टी गेलेली आहे. बघू शकता. ही पावती आहे.
हा ही बघू शकता मित्रांनो, आज क्वालिटी चिंगळी, चिंगळीची क्वालिटी आपण बघू शकता. सगळी बुरकट चिंगळी आहे. काय भाव गेली बाबा ही? 500 रुपये ही चिंगळी गेली, बघू शकता ही चिंगळीची क्वालिटी. 490 रुपये त्यांच्याकडून सांगण्यात चूक झाली, बघू शकता ही पावती आहे. हा बघू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचा माल आहे, सगळ्या सारखा साईज कांदा. कांद्याची आपण क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका?
1660 रुपये.
1660 रुपये टॉप क्वालिटीचा कांदा गेला. कांद्याची आपण क्वालिटी बघू शकता, ही पावती. हा बघू शकता मित्रांनो, एक सारख्या क्वालिटीचा एकदम टॉप क्वालिटीचा माल आहे. कांद्याची क्वालिटी आपण बघू शकता. काय भाव गेला बाया?
1682.
1682 रुपये टॉप क्वालिटीचा कांदा गेला. कांद्याची आपण क्वालिटी बघू शकता, सगळे एक सारखा माल आहे, ही पावती. हा बघू शकता मित्रांनो, आज क्वालिटीचा कांदा सगळे दुबळके मिक्स कांद्यामध्ये. काय भाव गेला बाया? 700 रुपये हा कांदा गेला, बघू शकता कांद्याची क्वालिटी, ही पावती आहे. हा बघू शकता मित्रांनो, आज क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका?
1250.
1250 रुपये हा कांदा गेला, बघू शकता कांद्याची क्वालिटी गोल्टा आहे सगळा मिडियम साईज मध्ये, ही पावती. हा बघू शकता आज क्वालिटीची गोल्टी, गोल्टीची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेली बाबा?
550. 500 किती? 445.
475 रुपये गोल्टी गेली, बघू शकता गोल्टीची क्वालिटी. त्यांच्याकडून सांगण्यात चूक झाली होती, ही पावती. हा बघू शकता मित्रांनो, आज क्वालिटीचा कांदा, कांद्याची आपण क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला बाया? 1300 रुपये हा कांदा गेला, बघू शकते कांद्याची क्वालिटी, ही पावती आहे.
कटिंग करेल का सगळं घ्यायचे डायरेक्ट?
हा बघू शकता मित्रांनो, साठवून ठेवल्यावर उन्हाळा कांदा एकदम टॉप क्वालिटी कांद्याची. काय भाव गेला काका?
1590.
आणि ही क्वालिटी, ही पावती आहे.
माणूस दे ना, माणूस माणूस.
हा बघू शकता मित्रांनो, कांद्याची क्वालिटी सगळी चिंगळी मिक्स आहे, गोल्टी कांदा. काय भाव गेला काका? काय भाव गेला? 719 रुपये हा कांदा गेला, बघू शकता कांद्याची क्वालिटी, ही पावती आहे. आज क्वालिटीची गोल्टी थोडीशी बुरकट गोल्टी बघू शकता गोल्टीची क्वालिटी. काय भाव गेली चाचू?
731 रुपये.
731 रुपये गोल्टी गेली, बघू शकते गोल्टीची क्वालिटी, ही पावती आहे. हा बघू शकता मित्रांनो, आज क्वालिटीचा कांदा आहे, कांद्याची आपण क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका? 1650 रुपये हा कांदा गेला, बघू शकते कांद्याची क्वालिटी, ही पावती आहे. बघू शकता मित्रांनो, कांद्याची क्वालिटी, आज क्वालिटीचा कांदा मिडियम साईज मध्ये. काय भाव गेला काका?
एवढं काय ना.
1500 रुपये हा कांदा गेला, बघू शकते कांद्याची क्वालिटी, ही पावती आहे. ही बघू शकता मित्रांनो, बुरकट क्वालिटीची क्वालिटी, आज क्वालिटीची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेले काका ही? 500 रुपये क्वालिटी गेली, बघू शकते बुरकट क्वालिटीची, ही पावती आहे. हे बघू शकता मित्रांनो, आज क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता मिडियम साईज मध्ये. काय भाव गेले बाबा?
945.
945 रुपये हा कांदा गेला, बघू शकता.
ए भाऊ, मला घेऊ आयटम पाच काय म्हणशील, पाय कांदे भरायला जातो म्हणशील तो.
काय भाव गेले हे?
945 गेले.
बरे नसल्यापेक्षा मग काय करतो?
काँग्रेस आल्यावर जास्त होती.
बघू शकता मित्रांनो, ही शेतकऱ्यांची प्रतिक्रिया आहे. बघू शकता कांद्याची क्वालिटी, ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, कांद्याची क्वालिटी, आज क्वालिटी कांदा थोडासा पिवळसर होईल का बुरका वर का कांदा सगळा मिडियम साईज मध्ये.
वरका बार काय?
काय भाव गेला बाया?
775.
आणि भावाचं काय वाटत राहिला आज?
भाव 200-100 रुपयांना कमी झालेले वाटते.
200 रुपयानं सोमवारपेक्षा भाव कमी झालेले, बघू शकते कांद्याची क्वालिटी, ही पावती आहे 775 रुपये.
कांदा आहे, कांदे हा बघू शकता मित्रांनो, आज क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता, मिडियम साईज आहे सगळी कांद्याची. काय भाव गेला काका?
890 रुपये.
आणि तुम्हाला कांद्याच्या भावाबद्दल काय वाटतंय?
काही नाही, सगळं माल कमी चालू.
हे बघू शकता मित्रांनो, ही शेतकऱ्याची प्रतिक्रिया होती सरकारविषयी. आणि कांद्याची क्वालिटी पावती आजची. हा बघू शकता मित्रांनो, आज क्वालिटी कांदा आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, सगळी गोल्टी आहे, पण कलर चांगला आहे, नेक साईज सगळी. काय भाव गेली काका ही?
1111.
1111 रुपये ही गोल्टी गेली. बघू शकते कांद्याची क्वालिटी, ही पावती आहे. हा बघू शकता मित्रांनो, आज क्वालिटीचा टॉप क्वालिटीचा माल, एक सारखा कांदा आहे सगळा. काय भाव गेला काका? 1676 रुपये हा टॉप क्वालिटीचा माल गेला. बघू शकते कांद्याची क्वालिटी, ही पावती आहे. हा ही बघू शकता मित्रांनो, आज क्वालिटीची गोल्टी सगळी एक सारखी गोल्डिंग कलर एकच नंबर गोल्टीला. काय भाव गेला बाया?
1100 रुपये.
1100 रुपये गोल्टी गेली. बघू शकते गोल्टीची क्वालिटी एकदम टॉप क्वालिटी गोल्टीची, ही पावती आहे. ही बघू शकता मित्रांनो, आज क्वालिटीची गोल्टी एक थोडीशी पिवळं सर गोल्टी मिक्स आहे सगळं. काय भाव गेली काका ही? 866 रुपये गोल्टी गेली. बघू शकते गोल्टीची क्वालिटी, ही पावती आहे.
पण आम्हाला लिंक पाठवून ती मग.
हा, बघू शकतो मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचा कांदा आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकतो, एक सारखा कांदा, एकच नंबर कलर आहे. काय भाव गेला काका?
1621.
1621 रुपये हा कांदा गेला. बघू शकते कांद्याची क्वालिटी एकदम टॉप क्वालिटी कांद्याची, ही पावती आहे. ही बघू शकता मित्रांनो, गोल्टीची क्वालिटी सगळी चिंगडा मिक्स गोल्टी आहे आणि साठून ठेवलेली होती. बघू शकता पावडर मारेल.
तिकडे नको रे, चांगली गोल्टी.
काय भाव गेली काका ही?
411.
411 रुपये ही गोल्टी गेली. बघू शकते गोल्टीची क्वालिटी, पावती.
211 सांगणार आहे.
ही बघू शकता मित्रांनो, बुरकट क्वालिटी, चिंगडी मिक्स गोल्टी सगळी, गोल्टीची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेली काका ही? 300 रुपये गोल्टी गेली. बघू शकते गोल्टी क्वालिटी, पावती आहे. हा बघू शकता मित्रांनो, आज क्वालिटीचा कांदा आहे, बघू शकता उभा का मिक्स आहे थोडासा कांद्यामध्ये, बघू शकता आज क्वालिटी कांद्याची. काय भाव गेला चाचू?
801 रुपये.
801 रुपया कांदा गेला. बघू शकता कांद्याची क्वालिटी, पावती आहे. हा बघू शकता मित्रांनो, आज क्वालिटीचा कांदा आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज आहे कांद्याची. काय भाव गेला चाचू आज? 1426 रुपये हा कांदा गेला. बघू शकते कांद्याची क्वालिटी, ही पावती आहे. हा बघू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचा माल आहे सगळ्या, एक सारखा कांदा, कांदा एकच नंबर कलर आहे.
व्हिडिओ बनायचं आपण तिकडे ना.
काय भाव गेला काका?
1713 रुपये.
1713 रुपये हा टॉप क्वालिटीचा कांदा गेला. बघू शकते कांद्याची क्वालिटी, ही पावती आहे.
मग चांगला व्हिडिओ चांगलं काढ व्हिडिओ, चांगलं काढ बघ मी आलो.
हा बघू शकतो ना, आज क्वालिटीची क्वालिटी आहे, बुरकटी क्वालिटी बघू शकता कांद्याची क्वालिटी. काय भाव गेला काका?
परत कमी होते.
1504 रुपये हा क्वालिटी गेला. बघू शकते कांद्याची क्वालिटी, ही पावती.
कांदे परवडते नाही 1700 असं टाकू नाही तर कांदे.
हा बघू शकतो जरा आज क्वालिटी दुबाळ का दुबाळ घेत क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका?
500 रुपये.
500 रुपये दुबाळ का गेला. बघू शकते कांद्याची क्वालिटी, ही पावती आहे.
ही बघू शकता मित्रांनो, गोल्टी क्वालिटी, अशी क्वालिटी गोल्टी आहे. काय भाव गेली काका ही? काय भाव गेली?
ते काय 401 रुपये.
401 रुपये गोल्टी गेली. बघू शकते गोल्टीची क्वालिटी, ही पावती.
पावती लावून दिलं, पावती टाकते ना, पावती टाकून लगेच. पावती पाठवलं लगेच.
ही बघू शकता मित्रांनो, आज क्वालिटीची गोल्टी सगळी एक साईज गोल्टी, थोडीशी बुरकट कलर आहे, पण काही विषय नाही. काय भाव गेले बाई?
950.
950 रुपये गोल्टी गेली. बघू शकते गोल्टीची क्वालिटी, ही पावती आहे. हा बघू शकता मित्रांनो, आज क्वालिटीचा कांदा एकदम टॉप क्वालिटीचा कलर आहे कांद्याला. काय भाव गेला काका?
1593.
आणि कांद्याचे भाव कसं काय वाटतं आता?
आज पण मिडियम आहे, लय वर नाही लय खाली नाही.
तर मग बघू शकता ही 200 रुपयाने कांद्याचे भाव आज कमी झाले.
200 रुपयाने कमी झाले हो.
शेतकरी सगळे सांगता आपल्याला. ही कांद्याची क्वालिटी बघू शकता, ही आजची पावती आहे. हा बघू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचा माल आहे, सगळे एकसारखा कांदा. कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका?
1669.
1669 रुपये हा कांदा गेला. बघू शकता कांद्याची क्वालिटी, ही पावती आहे. हा बघू शकता मित्रांनो, आज क्वालिटीचा कांदा, सगळी मिडियम साईज कांद्याची, एकच नंबर कांदा आहे. काय भाव गेला काका?
1782 रुपये.
1782 रुपये हा टॉप क्वालिटीचा माल गेला. बघू शकता, टॉपच गेला हा कांदा. ही पावती आहे. हा ही कांद्याची क्वालिटी. हा बघू शकता मित्रांनो, आज क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची आपण क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला बाबा?
1686.
1686 रुपये बाबांचा हा कांदा गेला. बघू शकता कांद्याची क्वालिटी, थोडीशी मिडियम साईज आहे कांद्याची आणि थोडेसे लालसर कांदा मिक्स आहे. ही पावती.
मिक्स आहे सगळं लाल सांग.
हे बघू शकता मित्रांनो, आज क्वालिटीची गोल्टी, गोल्टीची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेली काका ही गोल्टी? काय भाव गेली?
930.
930 रुपये गोल्टी गेली. बघू शकते, 830 रुपये ही पावती आहे. हे बघू शकता मित्रांनो, आज क्वालिटीची गोल्टी, गोल्टीची क्वालिटी आपण बघू शकता. काय भाव गेली काका ही?
686.
686 रुपये गोल्टी गेली. आपण गोल्टीची आपण क्वालिटी बघू शकता, ही पावती आहे. हा बघू शकता मित्रांनो, आज क्वालिटी कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता, एकदम टॉप क्वालिटी नेट सारखा माल आहे. काय भाव गेला काका?
1690.
1690 रुपये हा कांदा गेला. बघू शकते कांद्याची क्वालिटी, ही पावती आहे.